Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.
नाशिकमधून एक धक्कादायक आणि हृदयद्रावक बातमी समोर आली आहे. लग्नाच्या स्वप्नांनी भारावलेल्या एका इन्कम टॅक्स अधिकाऱ्याचा शेवट एका शोकांत आत्महत्येत झाला. प्रेम, फसवणूक आणि ब्लॅकमेलिंग या सगळ्याचा काळा खेळ सुरू झाला साखरपुड्याच्या कार्यक्रमात आणि संपला एका आयुष्याच्या अंताने. नाशिकमधील आयकर विभागात कार्यरत असलेले हरिकृष्ण पांडे मूळचे वाराणसीचे. काही दिवसांपूर्वीच त्यांचा साखरपुडा पार पडला होता. पण या आनंदाच्या क्षणात घडला एक असा प्रकार, ज्याने त्यांच्या आयुष्याचा प्रवासच संपवलाय. साखरपुड्याच्या कार्यक्रमात चक्क नवरीने आपल्या प्रियकराला उघडपणे मिठी मारली. त्यानंतर सुरू झाला मानसिक त्रास आणि ब्लॅकमेलिंगचा खेळ. नवरीने त्यानंतर धमकी देखील दिली, लग्न कर नाहीतर हुंडा प्रकरणात अडकवेल. सततच्या धमक्या आणि मानसिक तणावामुळे पांडे यांनी लग्नाच्या दिवशीच आत्महत्येचा मार्ग निवडला. या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू असून अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भात अधिक माहिती दिली आहे अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी.
हरेकृष्ण पांडे हे Income Tax officer होते. ते इन्कम टॅक्स कॉलनीमध्ये राहत होते. त्यांचे वाराणसी येथे त्यांच्या मूळ गावी एका महिलेशी विवाह ठरलेला होता. परंतु त्या महिलेचा विवाहबाह्य संबंध असल्यामुळे, दुसऱ्या मुलाशी प्रेम असल्यामुळे आणि ती महिला यांना मानसिक त्रास देत असल्यामुळे डिप्रेशनमध्ये जाऊन पांडे यांनी आत्महत्या केली गळफास लावून. त्याबद्दल अंबड पोलीस ठाणे येथे 306 पूर्वीचे आत्महत्येस प्रवृत्त करणे हे गुन्हा दाखल केलेला असून अधिक तपास महिला पोलीस उपनिरीक्षक उंडे मॅडम करत आहे.
हा प्रकार समाजासाठी, विशेषतः तरुणांसाठी एक मोठा धक्का आहे. प्रेमाच्या नावाखाली फसवणूक आणि ब्लॅकमेलिंगमुळे एका अधिकाऱ्याचा जीवनदीप मालवला आहे.
Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.